लगेच करंट लागते, ताराला टच व्हायचं कामच नाही.
हा, तेच तेच हा तेच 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 तेच.
हां, बरं बरं बरं.
आम्ही
काही विषय काही अरे, इलेक्ट्रॉनिक माणसाच्या घरी आणते.
नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. तुम्ही पाहू शकता आपल्या इथे काही शेतकरी आलेले आहे. आता हे जे शेतकरी आलेले आहे हे अकोला जिल्ह्यातून आलेले आहे. शेगाव जवळ त्यांचं गाव आहे. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अ, सर, माझं नाव विष्णू बळीराम राऊत. मी अकोला जिल्हा, तालुका पातूर, अ, पातूरमध्ये आलेगाव इथून आलेलो आहो.
हो,
हे माझे मित्र बळीराम कंटाळे.
हे तुम्हाला कोणी सांगितलं की इथं मशीन भेटते म्हणून गॅरंटी?
आम्ही आम्ही हे यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ पाहिले.
एवढ्या दूर याचं कारण काय बा? हा हा
आता नेमकं या दोन तीन दिवसा अगोदर अ, ते व्हिडिओ चांगले वाटले आम्हाला. त्या समस्या समजून घेतल्या, पटल्या तुमच्या, म्हणून आम्ही हे अ, इथपर्यंत आलो.
इथपर्यंत मशीन बरं.
हां,
मग आता इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटत आहे? सगळं जे पाहून तुम्हाला काय वाटत आहे की आपण जे बोलतो तेच आपण देतो का?
नाही, बरोबर आहे, बरोबर. तुम्ही जे बोलता तेच देता. फक्त आता याच्यानंतर आम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर तो फक्त सॉल्व्ह झाला पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे.
तर ते ते टेन्शन घेऊ नका. आम्ही आम्ही आजपर्यंत जेवढे काही शेतकरी आलेले आहे इथून एकही शेतकरी आम्ही नाराज होऊन जाऊ दिलेला नाही आहे. काही प्रॉब्लेम येऊ आम्ही त्यांना ती सुविधा पुरवतो, कोणतीही अडचण येऊ देत नाही.
बरोबर आहे.
तर परत इकडं सुद्धा काही शेतकरी आले. काकाजी, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अशोक चिल्लावार, ताडसावळी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
तुम्ही कसे आले समजा, तुम्हाला कोणी माहिती दिली?
आम्ही यूट्यूबवर पाहिले, परत अं, विक्रीसाठीच आले आम्ही डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता विक्रीसाठी इथून नेणार आहे, होलसेलिंगसाठी.
हो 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 होलसेल नेतो आता ट्रायल म्हणून एक नेतो आता मी.
तर अच्छा, तर आता हे काकाजी म्हणतात की मी होलसेलिंगसाठी नेणार आहो.
हे मशीन दाखवा द्यायला,
म्हणजे एकदा हे फक्त पहिली मशीन आहे ट्रायलसाठी.
हे दाखवण्या.
त्यांचं जे दुकान आहे किंवा त्यांच्या मित्राचं जे दुकान आहे तिथं ते होलसेलिंगसाठी ठेवणार आहे. म्हणजे त्या भागातले जे शेतकरी आहे, तुम्ही घाटंजी ना, घाटंजी तालुका, त्या भागातले जे शेतकरी आहे त्यांना त्यांच्यासाठी फार महत्त्वाची आणि फायद्याची बाब ठरणार आहे की त्यांच्या दुकानामध्ये तुम्हाला तिथं मशीन, आपली ॲग्री पॉवरची मशीन मिळणार आहे.
घाटंजी तालुका.
आपली आता आपली मशीन ओळखायची कशी, तर पहा, हा ॲम्बोस लोगोस आहे, लोगो आहे याच्यावर दिलेला. आणि हा आपला महत्त्वाचा महत्त्वाचा एक आपण काय म्हणू, ओळख ओळख म्हणू. त्यानंतर परत या पी सी बीवर सुद्धा Agri Power तुम्हाला नाव लिहिलेलं दिसत असेल पहा. ठीक आहे, इथं दाखवतो पहा, पेचकसने दाखवले जाईल आता तुम्हाला इथं. ठीक आहे, आणि आपण काय करतो पहा, बऱ्याचशा ठिकाणी काय होते की एखादा जर पार्ट गेला, तुम्ही ज्यावेळेस मशीन जाता की माझी मशीन खराब झाली, समजा हा छोटा पार्ट आहे, हा पार्ट गेला फक्त तुम्हाला हा पार्ट बद चेंज करून मिळेल. पण आपण तसं नाही करत, आपण ही पूर्ण पी सी बी चेंज करून देतो. म्हणजे आपण इथं कुठल्याही प्रकारची गुंजाईश ठेवत नाही की बाबा शेतकऱ्याचं जे काय म्हणतो आपण नुकसान होईल बा, म्हणजे आज हा पार्ट गेला उद्या तो पार्ट जाईल, तो विषयच नाही. आपण परत डायरेक्ट पूर्ण पी सी बी चेंज करून देतो आणि शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर आपण ते चेंज करून देतो. अशा पद्धतीची सर्व्हिस आपण पुरवतो. तर अशा पद्धतीने सगळं आहे. शे शेतकरी येतात आणि इथून समाधानी होऊन जातात. म्हणून म्हणतो म्हणजे तुम्हाला जर सुद्धा ह्या मशीन लागत असतील तर माझा पत्ता लिहून घ्या. नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर दिसत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. धन्यवाद.